साडेसात वर्षानंतर मकर राशीच्या लोकांची शनीच्या वाईट नजरेपासून सुटका होणार आहे. तसेच मानसिक तणावातनं त्यांना आराम मिळणार आहे. मन सदैव प्रसन्न राहणार आहे. प्रत्येक अपूर्ण काम पूर्ण होणार आहे. शारीरिक आणि मानसिक त्रास त्यांचा संपणार आहे. आर्थिक प्रगतीसुद्धा होणार आहे. वैवाहिक जीवनात सुद्धा आनंद मिळणार आहे. स्पर्धा परीक्षांची जर तयारी करणारे विद्यार्थी असतील तर त्यांना नक्की यश मिळणार आहे. जे नोकरीच्या शोधामध्ये असतील किंवा घरासाठी शोधात असतील तर त्यांना नोकरीसुद्धा मिळणार आहे आणि घराचीसुद्धा त्यांची व्यवस्था होऊन शुभकार्य पूर्ण होणार आहे. शनी हा न्यायदेवता आणि परिणाम देणार आहे. माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. चांगले कर्म केल्यास शुभ फळ मिळते आणि वाईट कृत्य जर केले तर त्यांना ठराविक काळानंतर शिक्षाही नक्कीच होते. पुढील वर्षी शनिदेव कुंभ राशीतनं बाहेर पडून एकोणतीस मार्चला मीन राशीत प्रवेश करेल. यासाठी मीन राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा हा दुप्पट्टा दुसरा सुरू आहे.